नमस्कार, Smita kitchen आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, यूट्यूबवरील सर्व मित्र मैत्रिणींना माझा नमस्कार. Smita kitchen आपलं सर्वांचं स्वागत. इकडे आता नवरात्र सध्या चालू असल्यामुळे आज मी वांग्याची भाजी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे वांगी घेतलीत. ह्याला हे हळद, मीठ, मसाला आधी लावून ठेवणार आहे दहा मिनटं. इकडे कांदा घेतला आहे, इकडे टॅमॅटो घेतला आहे, इकडे वाटलेलं कांदा, खोबरं, लसूण घेतलं, भाजून घेतलेलं वाटण आहे. इकडे शेंगदाण्याचा कूट आहे, ठेचलेला लसूण आहे, मीठ आहे, धनेपूड आहे, गरम मसाला, हळद, आपला मालवणी मसाला, लाल तिखट आणि हा थोडासा गूळ. आता हे वांग्याला दहा मिनटं झाल्यानंतर मी हे सगळं साहित्य वांग्यामध्ये भरून घेणार आहे. त्याच्याबरोबर हे बटाटा घालणार आहे. तर हे स सगळं साहित्य मी लावून घेते आणि वांग्यामध्ये भरून घेते.
आता दहा मिनटं झालेली आहेत. आता हे बाजूला ठेवते आणि हे साहित्य सगळं मिक्स करून घेते. ह्यातला लसूण फक्त बाजूला काढला आहे मी आणि आता हे भरून घेते ह्याच्यामध्ये. चांगलं असं घट्ट दाबून भरायचं.
आता हे वांगं मी कुकरमध्ये बनवणार आहे. त्याच्यासाठी कुकर मी छोटा घेतला आहे आणि याच्यामध्ये दोन डाव तेल घालून घेते. तेल चांगलं गरम झालं आहे. आता इथे ठेचलेला लसूण घालते. लसूण घातल्यानंतर कांदा कांदा चांगला लालसर होत आला आहे. ठेचलेला लसूण थोडा जास्तच घालायचा, म्हणजे वांग्याला आपल्या चांगली चव येते. विशेष करून घाटावर जे लोकं असतात, घाटी लोकं म्हणतात त्यांना, सातारा, सांगली, ते लोकं वांग्यामध्ये लसूण जास्त वापरतात. त्याचप्रमाणे आपण पण थोडीशी चवीला छान लागण्यासाठी लसूण जास्त वापरायची थोडी वांग्यासाठी.
आता इथे कांदा झाला आहे. आता मी दोन चमचे वाटण टाकणार आहे कांदा खोबऱ्याचं. कलरसाठी थोडंसं लाल तिखट आणि हळद. आता याच्यामध्ये मी वांगी ॲड करणार आहे आणि छान परतून घेणार आहे. वांग्याला तेल सुटल्यानंतर बटाटा, टॅमॅटो छान मिक्स करून घेते. आपण याच्यामध्ये सगळंच मिक्स केलं आहे, मीठ, हळद, धनेपूड, गरम मसाला, मालवणी मसाला, लाल तिखट. याला तेल सुटेपर्यंत थोडं परतून घ्यायचं. आता याला तेल सुटलं आहे, याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी ॲड करणार. गरम पाणी ॲड केल्यामुळे भाजीची चव चांगली टिकून राहते. वांगी शिजण्यापुरतंच पाणी घालायचं. याच्यामध्ये मी थोडं मसाल्याचं पाणी ॲड केलं आणि आता झाकण लावून एक शिटी घेणार आहे. मग खाली वांग चिकटणार नाही. आणि जास्त वांगी असली असती तर दोन शिट्या घेतल्या असत्या. आता चार पाच वांगी आहेत त्याच्यामुळे मी याला झाकण लावून एकच शिटी काढून घेते. गॅस बंद करून घेते. आता हे उघडून पाहूया. आता हे वांग तयार आहे, छान शिजलं आहे, बटाटा पण शिजला आहे आणि कलर पण चांगला आला आहे. आता मी हे वांगे तुम्हाला सर्व करते.
वांग्याचा कलर छान आला आहे आणि वरून कोथिंबीर. माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि व्हिडिओला लाईक कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.